चंद्रपूर लोकसभेतील भाजपचे उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांच्या प्रचारार्थ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सोमवारी चंद्रपुरात जाहीर सभा होती. यावेळी जनतेला संबोधताना सुनील मुनगंटीवार यांची जीभ घसरल्याने नवा वाद निर्माण झाला. या सभेत मुनगंटीवार यांनी काँग्रेसवर टीका करताना असभ्य भाषेचा वापर केला. त्यामुळे उपस्थितांचे, विशेषतः महिलांचे माना शरमेने झुकल्या. मुनगंटीवार यांनी आपल्या भाषणात काँग्रेसविरोधात वापरलेल्या भाषेबाबत आता जिल्ह्यात तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. मोरव्याच्या पटांगणात पंतप्रधान मोदींची भव्य निवडणूक रॅली आयोजित करण्यात आली होती. चंद्रपूर भागातील भाजपचे उमेदवार सुधीर मुनगंटीवार आणि गडचिरोली भागातील भाजपचे उमेदवार अशोक नेते यांच्या प्रचारार्थ आयोजित या जाहीर सभेत पंतप्रधान मोदींच्या उपस्थितीपूर्वी मुनगंटीवार यांनी भाषणाला सुरुवात केली. मात्र भाषणादरम्यान मुनगंटीवार यांनी काँग्रेसवर टीकास्त्र सोडले. त्यांचे भाषण, शब्द आणि असभ्य भाषा वापरल्याने सभेला उपस्थित श्रोत्यांचे, विशेषतः महिलांचे डोके शरमेने झुकले. मुनगंटीवार यांनी आपल्या भाषणात काँग्रेसवर टीका करताना भाऊ-बहिणींना गळफास लावणारा आणि एकाच बेडवर झोपवणारा पक्ष असे वर्णन केले. मुनगंटीवार यांच्या तोंडून असा शब्दप्रयोग ऐकून उपस्थित श्रोते अवाक झाले.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.